नमस्कार, मी Rahul Temkar, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आमच्या घराचं काम जानेवारीमध्ये चालू झालं होतं. घराचं काम आम्ही Amaze Group Akshay sir Katkar यांना दिलेलं आहे. त्यांचे खूप व्हिडिओ बघून मी भरपूर अशा प्रमाणात त्यांचं मार्गदर्शन घेऊन त्यांना घराच्या कामाची क्वालिटी वगैरे सगळं बऱ्याचशा ठिकाणी तपासून मगच त्यांना काम दिलं होतं. त्यांचं मार्गदर्शन हे खूप योग्य प्रकारे आम्हाला लाभलं. मार्गदर्शन असं लाभलं की टायमावर फोन उचलणे, टायमावर वेळेवर व्हिजिट होणे, प्रत्येक ठिकाणी प्रत्येक कामाच्या वेळेस त्यांचं कुठल्याही अडचण आली नाही आम्हाला. प्रत्येक कामाला किंवा म्हणजे कधी पण फोन उचलला घेतला नाही असं कधी घडलं नाही. Amaze Groupचे अक्षय काटकर सर यांनी आम्हाला खूप प्रकारचं छान मार्गदर्शन केलं. अजून काम बाकी आहे, प्लास्टर वगैरे भरपूर अजून काम बाकी आहे. धन्यवाद. मित्रांनो, अक्षय सरच्या मार्गदर्शनाने आपलं एक स्वप्नातलं घर त्यांच्या मार्गदर्शनाने आम्ही कंप्लीट करत आहोत. तुम्ही पण तुमच्या एक स्वप्नातलं घर सरांच्या इच्छेने, अक्षय सर काटकर यांच्या सरांच्या इच्छेनेच पूर्ण करावं, कारण कुठल्याही मार्गदर्शनाला काही प्रॉब्लेम नाही, कुठंच अडचण नाही त्यांचीवाली. आणि दुसरी गोष्ट, आमचं घर वास्तुशास्त्राच्या हिशोबानेच त्यांना पूर्ण केलेले आहेत. तुम्ही पण त्यांना एक वेळेस अवश्य भेट द्या. वास्तुशास्त्रानुसार सगळं व्यवस्थित मार्गदर्शन ते करतात. तुम्ही पण एक वेळेस त्यांना नक्की भेट द्या.